Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उन्हाळ्याची जान आणि सणांची शान असलेलं shrikhand. या व्हिडिओमध्ये मलईदार दही लावण्यापासून ते रवाळ चक्का तयार करेपर्यंत सगळ्या स्टेप्स उत्तम टिप्ससह मी शेअर केलेल्या आहेत. तसंच आज आपण एकच चक्का वापरून दोन प्रकारची shrikhand करणार आहोत, फ्रेश fruit shrikhand आणि rajbhog shrikhand अर्थात dry fruit shrikhand. तेव्हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत स्किप न करता सगळ्या महत्त्वपूर्ण टिप्स जाणून घेत व्यवस्थित पहा. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. चक्का करण्यासाठी आधी दही लावायचं आहे. त्यासाठी मी दीड लिटर फुल फॅट म्हणजेच म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीच्या दुधामुळे दही आणि पर्यायाने चक्कासुद्धा छान मलईदार होतो. दुधाला मंद गॅसवर एक उकळी आणायची आहे. उकळलेलं दूध रूम टेम्परेचरला आलं की ते पाच ते सहा तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दुधावर आलेली साय भाकरीसारखी जाड होते आणि मस्त सेटसुद्धा होते. सहा तासांनंतर फ्रीजमधून दूध काढून मी पुन्हा मंद गॅसवर कोमट करून घेणार आहे. ही सेट झालेली दाटसर साय तुम्ही बघू शकता. दुधात बोट घातल्यानंतर बोटाला गरम तर लागेल पण चटका बसणार नाही इतपत कोमट दूध करून घेतलेलं आहे. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे दूध जर का जास्त गरम झालं तर दही आंबट होईल आणि दह्याला तारसुद्धा येईल. दही लावण्यासाठी शक्यतो मातीचं, काचेचं किंवा सिरामिकचं भांडं वापरावं. या भांड्यांमधून लावलेलं दही घट्ट आणि मधुर होतं. यातलं कुठलंही भांडं नसेल तर स्टीलच्या भांड्यात दही लावावं, पण ॲल्युमिनियम, कॉपर, ब्रास किंवा लोखंडी भांडं वापरू नये. मी मातीचं भांडं घेतलेलं आहे. एक चमचाभर ताजं दही संपूर्ण भांड्याला आतून लावून घेणार आहे. या दह्याला आमच्याकडे विरजण म्हणतात. काही भागात मुरवण हा शब्दसुद्धा मी ऐकलेला आहे. तुमच्याकडे काय बरं म्हणतात या दह्याला? कमेंट करून नक्की सांगा. जाणून घ्यायला मला खूप आवडेल. आता या भांड्यात मगाशी कोमट करून ठेवलेलं मलईदार दूध ओतून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटं चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. भांडं झाकून उबदार जागी दही सेट होण्यासाठी चार ते पाच तास ठेवून द्यायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात चार पाच तासात दही सेट होतं, तर हिवाळ्याच्या दिवसात सात ते आठ तास लागतात. पाच तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून चेक करूया. आहा हा, किती मस्त घट्ट दही लागलेलं आहे. मी तुम्हाला अगदी जवळून याचं टेक्स्चर दाखवते. छान वडी पडते आणि तुम्ही बघू शकता पाण्याचा थेंबही दिसत नाहीये. आता या दह्याचा आपल्याला चक्का तयार करायचा आहे. त्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यावर सूप गाळून घ्यायची चाळणी ठेवणार आहे आणि त्यावर मलमलचं कापड पसरून घेणार आहे. तयार दही या कापडावर ओतून घ्यायचं आहे.
हे कापड गोळा करून असंच सगळं फ्रीजमध्ये कमीत कमी पाच ते सहा तास ठेवायचं आहे, जेणेकरून दह्यातलं सगळं पाणी निथळून पातेल्यात जमा होईल आणि कापडात घट्ट रवाळ मलईदार चक्का उरेल. मलमलचं कापड नसल्यास कॉटनची पातळ ओढणी किंवा साडी वापरावी. तसंच सूप गाळण्याची चाळणी नसेल तर निव्वळ कापडात दही बांधून एखाद्या टॅपला टांगून खाली पातेलं ठेवावं, ज्यात पाणी जमा होईल. सहा तास होऊन गेलेले आहेत. मी चाळणी पातेलीचा सेटअप फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. तुम्ही बघू शकता दह्यातलं सगळं पाणी निथळून पातेल्यात जमा झालेलं आहे. अतिशय प्रोटीनयुक्त हे पाणी फेकून न देता डाळ बनवायला, ताक बनवायला किंवा कणिक मळायला वापरायचं आहे. तयार चक्का एका बाउलमध्ये काढून घेऊया. वजन केलं असता चारशे सत्याऐंशी ग्रॅम चक्का भरलेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो. याचा अर्थ दीड लिटर दुधापासून अर्धा किलो चक्का तयार झालेला आहे. चक्क्याच्या पाऊणपट पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे वजन काटा नसेल तर एखाद्या ग्लासने किंवा बाउलने मोजून चक्का घ्या आणि सेम ग्लास किंवा बाउल वापरून पाऊणपट पिठी साखर मोजून घ्या. आता ह्या चारपैकी कुठलीही एक वस्तू वापरून चक्का आणि पिठी साखर फेटून स्मूथ करून घ्यायचं आहे. हे आहे बलून विस्क. बलून विस्कने अशा पद्धतीने फेटून चक्का स्मूथ करता येतो. ही आहे गहू चाळायची चाळणी. याच्यावर सुद्धा चक्का घासून स्मूथ करता येतो.
हा आहे इलेक्ट्रिक हँड बीटर. केकवरचं व्हिपिंग क्रीम या बीटरने फेटतात. चक्का सुद्धा याने खूप छान फेटला जातो. आणि हे आहे आपलं पारंपरिक पुरण यंत्र. याच्या मध्यभागी चक्का आणि पिठी साखर घालून या दांड्याने फिरवून छान चक्का स्मूथ करून घेता येतो. या जाळीतून तो खाली पातेल्यात जमा होतो.
या चारपैकी जे साधन तुमच्या घरी उपलब्ध आहे त्याने चक्का आणि पिठी साखर फेटून घ्या. दहा मिनिटं चक्का आणि पिठी साखर एकत्र फेटल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी किती स्मूथ झाली आहे तुम्ही जवळून बघू शकता. चक्क्यामध्ये पाव टीस्पून मीठ घालायचं आहे, त्यामुळे श्रीखंडाची चव अधिक एन्हान्स होते. मिक्स करून घेऊया. श्रीखंडाचा बेस तयार झालेला आहे. या बेसपासून आपण वेगवेगळ्या फ्लेवर्सची shrikhand तयार करू शकतो. आज आपण इथे दोन प्रकारची shrikhand करणार आहोत, म्हणून मी हा बेस दोन भागांमध्ये डिवाइड करणार आहे. सुरुवातीला करूया rajbhog shrikhand. त्यासाठी चक्क्यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे. हे आहे केशर दूध. कोमट दुधात केशर काड्या भिजवून घेतलेल्या आहेत आणि दोन टेबलस्पून केशर दूध घातलेलं आहे. हे आहे जायफळ. आता पाव टीस्पून जायफळ मी किसून घालणार आहे. सगळं मिक्स करून घेऊया.
हे आहेत काजू, बदाम आणि पिस्त्याचे पातळसर काप, भरपूर घालायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन कोणते ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर ते सुद्धा घाला आणि shrikhand अधिकाधिक रिच करा. तयार shrikhand बाउलमध्ये काढून घेऊया. वरून थोडं केशर दूध घालून गार्निश करूया. ड्रायफ्रुट्स घालूया. मलईदार, रिच आणि क्रीमी असं rajbhog shrikhand सर्व करायला तयार आहे. आता करूया फ्रेश fruit shrikhand. त्यासाठी मी इथे वेगवेगळ्या ताज्या फळांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मी घेतलेली आहे पपई, सफरचंद, काळी द्राक्ष आणि चिकू. तुमच्या आवडीनुसार, उपलब्धतेनुसार आणि कमी अधिक क्वांटिटीनुसार फळं घेऊ शकता आणि एक एक करून सर्व फळं चक्क्यामध्ये घालायची आहेत. तुम्हाला आवडत असल्यास चेरी आणि टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकता. सगळं मिक्स करून घेऊया. किती सुरेख रंगारंग नजारा दिसतोय की नाही. तयार shrikhand बाउलमध्ये काढून घेऊया. वरून ताज्या रंगीत फळांनी गार्निश करूया. फ्रेश fruit shrikhand आणि rajbhog shrikhand पुरी किंवा पोळीसोबत एन्जॉय करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत हेल्दी खा, फिट रहा. बाय.